रंगी पार्वती सुमनांच्या माळा, जय उधळण श्रीकंठनिया, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा.
मोरया.
नमस्कार मंडळी, मोमेंट विथ पृथ्वीमध्ये तुमचे स्वागत आहे. 2 दिवस कसे गेले समजलंच नाही. घराला स्वतःची ओढ लावून आज बाप्पा निघालेत. घरातील ती रोषणाई, तो मोदकांचा सुवास आणि बाप्पाचा तो गोड चेहरा, सगळं काही आता आठवणीत ठेवावं लागेल. 2 दिवसाचा पाहुणचार घेऊन बाप्पा आता निघालेत आपल्या गावाला. डोळ्यात पाणी आहे, पण मनात हीच भावना आहे की पुढल्या वर्षी बाप्पा लवकर येईल. आपल्या सर्व अडचणी, दुःख आणि संकट बाप्पासोबत घेऊन जावोत आणि आमच्या आयुष्यात सुख समृद्धी देवोत.
मम्मी कुठे?
मोरया. मोरया.
काय काय झालं?
माई सर.
मी फक्त पोहोचलो मुरबाड.
जा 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 जा.
हा, राहून दे, राहून दे.
जा तिथे जा, मम्मी साईडला उभं राहायचं.
सुट्टी असेल तुला तर उद्या ती चावी ठेव तुझ्याकडे आणि बॅटरी बसून घे ना. चावी कोणाकडे दिले?
दिली.
वहिनीकडे दिले. वहिनी चावी कुठे ठेवली? घरात ठेवली. ठीक आहे, असू दे, चल.
ओ भाई बराबर
काय बोलतो?
आता नाही गाड्या काढायच्या.
चालेल, बघतो. हा. नाही, इथं आरती चालू आहे आणि विसर्जन करून मग होतो. काय काय होतं, काय अर्जंट असेल सांग. कुठली गाडी?
नाही, त्यांची कापड जरा व्यवस्थित करून घे.
चला. माझ्या मीटिंग मध्ये टाक ना.
बघा, हा गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी मीटिंग करतोय.
आपण डिलीट करू तो व्हिडिओ डिलीट करू.
नाही, बस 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 बस, आपण बसून आलोय. अरे पण मी बसूनच आलोय.
मोरया.
काका, पहिले घरात.
ठेव इथे. तू बॅक साईडने पकड, बॅक साईडने पकड.
आणि तोंड दाखवत.
असं आतमध्ये ना. चला बाजूला वा. रूममध्ये नाही कुठे ते. सावकाश पकडशील ना? गणपती बाप्पा बाजूला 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 बाजूला.
मोरया.
पुढल्या वर्षी.
मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
तिकडे नाही बाळा, मागे पण नाही.
हळू पडाल, हळू पडाल.
दारातच उभा राहा.
मोरया.
लवकर या.
मोरया. मोरया.
उंदीर मामा की जय. क्रियांशला दांडी मारण्याची सोय.
आणि जेव्हा उचलू ना तेव्हा असं सगळ्यांनी पाया पडून घ्या. मग नंतर पकडवायचं. हा? नाही, नाही, सगळ्यांनी पाया पडून. गाडी पुढे घ्या. ते हारे पुढे.
मोरया रे.
मग ते पैसे राहिले बघ, ते बघ. खाली पडले. दिले ना? भाऊ, दे भाऊ.
इकडे इकडून. आगे से आगे.
ही बघ, ही बघ.
अच्छा.
तो कळसाचा हे घेताय ना पाणी, कळसाचा द्यायचं पाणी, तो नारळ इथं ठेव.
कळसाचंच घ्यायचं.
कळसाचा इकडं.
काका.
काय?
तुझ्या हातात ठेव.
लवकर. नीचे नीचे झुके. हा हा.
उठ. अरे तुझा.
अरे त्यांच्या पाया पडतो.
कापूर आहे का?
गाडीत बसणार आहे.
हा गणपती आम्ही हे करून आणतो.
हो, ते ठेवू, पण गाडी
सावकाश, पाठीमागं बघ, पाठीमागं बघ, पाठीमागं बघ.
बाप्पा मंगल बोलती. येऊ दे.
हा तिकडे तिकडे.
मोरया. बाळा फोन मोबाईल तर हातात. आरती आरती.
अरे नादाकडे माशी
तुमच्याकडे दिली ना?
तोच तो घेऊन जायचा आपल्याला.
नाही तू पहिले असं कर, खाली खोल, खाली हा, याची याची शेगडीवाली शेगडीवाली
पड ना असा जोरात. आपण जोरात.
जोरात मार.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा के पुढच्या वर्षी
मोरया.
लवकर या.
लवकर या.
सुखी ठेव, सुखी ठेव. ते बघ, सुखी ठेवा.
मोरया. लवकर या.
या.
मोरया. मोरया. मोरया.
माऊ इथे ना.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी उदय मामा.
लवकर या. मोरया.
मोरया. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
बाप्पा कसे गेला? तो बघ. का तो घरी जाऊन सांगेल सगळं. सगळं सांगेल घरी जाऊन.
कसा वाटला मग व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर शेअर करा. धन्यवाद.